मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. आताच्या क्षणाची आणि दिवसभरातील आज महत्त्वाची राजकीय अपडेट घेऊन आलेलो आहे आपल्यासमोर. आपण जर या व्हिडिओ आणि या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करायला विसरू नका. ताज्या घडामोडी या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत दरवेळेस येत राहतील. मित्रांनो, भारतीय जनता पक्ष शिंदे गट महायुती जोरदार प्रयत्न केले, मात्र लोकसभेला दारुण पराभव झाला. तर दुसरीकडे ज्या पक्षांचंच अस्तित्व संपलेलं असताना म्हणजे ठाकरे आणि शरद पवार यांच्याकडे मूळ चिन्ह नसतानाही चांगलीच बाजी त्यांनी राज्यामध्ये मारलेली आहे. तर मराठवाड्यामध्ये जरांगे फॅक्टर हा मोठ्या प्रमाणात चालला आणि आठपैकी केवळ एकाच जागेवरती शिंदे गटाला या ठिकाणी यश मिळवले. त्यानंतर सर्वच जागा ह्या महाविकास आघाडीकडे गेल्या. येणारी विधानसभा निवडणूक अशीच रंगतदार होऊ शकते. त्यात छत्रपती संभाजीनगर या ठिकाणाहून काही दिवसापूर्वीच माजी महापौर राजू शिंदे यांनी सोडचिठ्ठी दिलेली आहे. तर सूर्यकांता पाटील केंद्रीय राज्यमंत्री, त्यानंतर किन्हाळकर पाटील यांनीही सोडचिठ्ठी दिलेली आहे. तर आज महत्त्वाची जी बातमी आहे ती म्हणजेच सुधाकर भालेराव यांचा भाजपला रामराम केलेला आहे. गेल्या काही दिवसापासून सुधाकर भालेराव हे भारतीय जनता पक्षावरती नाराज होते. सुधाकर भालेराव हे उदगीर मतदारसंघाचे माजी आमदार आहेत आणि आगामी विधानसभा निवडणूक लढण्याची त्यांची तयारी पूर्ण झालेली आहे. आणि यातच आता सुधाकर भालेराव यांनी शरद पवार यांची तुतारी हातात घेतल्यामुळे भारतीय जनता पक्षाला हा सर्वात मोठा धक्का मानलेला आहे. अशा अनेक झटके भारतीय जनता पक्षाला आणि महायुतीला पुढे बसतील असा राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलेलं आहे. एकीकडे विधान परिषदेची निवडणूक ही रंगतदार होताना दिसते, तर विधानसभेची निवडणूक लवकरच होऊन आता कोण बाजी मारणार हे आता लवकरच आपल्याला कळेल असा राजकीय अंदाज बांधला जातोय. आपल्याला काय वाटतं कमेंट करावं, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.